तीन चार वर्षापूर्वी मला जास्त केस होते, आता कमी झाले आहेत, फडणवीसांची मिश्किल टोलेबाजी. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी VARDHA जिल्ह्यामध्ये चारशे खाटांचं रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालय उभारणीचा आढावा घेतला. या प्रकल्पाच्या मंजुरीमध्ये स्थानिक नेते समीर भाऊ यांच्या अथक पाठपुराव्याचे मोठे योगदान असल्याचे फडणवीस यांनी नमूद केले. सुरुवातीला चारशे खाटांच्या रुग्णालयाची अट पूर्ण केल्यानंतरच वैद्यकीय महाविद्यालयाला हिरवा कंदील मिळाला, असंही ते म्हणाले. या निवडणुकीनंतर रुग्णालयाच्या भूमिपूजनासाठी उपस्थित राहणार असल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. त्यावेळेस त्यांनी महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीवर भाष्य केले. या योजनेद्वारे नागरिकांना पाच लाखांपर्यंतचे मोफत उपचार उपलब्ध करून देण्यात येत आहेत आणि यात रेशन कार्ड किंवा इतर कागदपत्रांची अट नाही. सध्या तेराशे आजारांवर उपचार दिले जात असले तरी अधिक महत्त्वाच्या आजारांचा समावेश करून योजनेचा विस्तार करण्याची शासनाची योजना आहे, असंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे.
खरं म्हणजे मी या ठिकाणी आमच्या समीर भाऊंचं मनापासून अभिनंदन करेन की या VARDHA जिल्ह्यामध्ये आम्ही मेडिकल कॉलेज देण्याचा ज्यावेळेस निर्णय केला त्यावेळी जोपर्यंत ते मेडिकल कॉलेज आम्ही मंजूर करत नाही तोपर्यंत समीर भाऊंनी आमचा पिच्छा सोडला नाही. तुम्ही बघा, एक तीन चार वर्षापूर्वी मला जास्त केस होते, आता कमी झाले, ते समीर भाऊंच्या पाठपुराव्यामुळेच झाले. कारण इतका पाठपुरावा ते करतात, एकदा त्यांनी मनात घेतलं की ते त्यांचं काम मंजूर झाल्याशिवाय तुमचा पाठपुरावा सोडतच नाहीत. आणि म्हणून ते माझ्याकडे आले, म्हणाले आम्हाला मेडिकल कॉलेज पाहिजे. मी म्हटलं तुम्हाला मेडिकल कॉलेज मिळू शकत नाही. म्हणाले का? म्हटलं त्याच्याकरता अट आहे, चारशे बेडेड हॉस्पिटल लागतं, तुमच्याकडे चारशे बेडेड हॉस्पिटल नाही. मी म्हटलं मग कसं तुमच्याकडे करायचं? मग म्हणाले पहिले चारशे बेडेड हॉस्पिटल द्या. मी म्हटलं हे तर असं झालं की तुम्ही मला पूल मागायला आले, मी सांगितलं तुमच्या गावात नदी नाही, तर तुम्ही म्हणता आधी नदी बांधून द्या आणि मग पूल बांधून द्या. पण त्यांनी काही माझा पिच्छा सोडला नाही. पहिले चारशे बेडचं हॉस्पिटल मंजूर करून घेतलं, आता त्या हॉस्पिटलचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर झालं, आता मला वाटतं ते त्याचं काम आपल्याला सुरू करायचं आहे. या निवडणुकीनंतर मी येणार आहे समीर भाऊ त्याच्या भूमिपूजनाकरता चारशे बेडेड हॉस्पिटल. आणि मग जसं हॉस्पिटल मंजूर झालं तसा त्यांनी आपला दावा पेश केला की आता आमच्याकडे चारशे बेडेड हॉस्पिटल आहे, त्यामुळे मेडिकल कॉलेज हे आमच्याकडे करा, आणि तेही आपण मंजूर केलं आणि त्याचंही काम आता लवकरच आपण सुरू करणार आहोत. पुढच्या काळामध्ये एक अत्यंत आधुनिक अशा प्रकारचं मेडिकल कॉलेज या ठिकाणी झालं होणार आहे. पण ते कसं आहे बघा, मला वाटलं आता यांचं समाधान होईल, मेडिकल कॉलेज केलं, आता दोन तीन मागण्या परत करूनच टाकल्या त्यांनी. त्या मेडिकल कॉलेजमध्ये काय काय केलं पाहिजे याच्या मागण्या त्यांच्या आहेतच. मला असं वाटतं की निश्चितपणे ज्या मागण्या तुम्ही केल्या तुम्ही काळजी करू नका, त्या मागण्याही आपण पूर्ण करू. पण मला हे सांगताना आनंद वाटतो की आपण महात्मा फुले जनारोग्य योजना सुरू केली. या योजनेमध्ये पाच लाखापर्यंतचा इलाज सगळ्यांना मोफत केला. आता रेशन कार्डाची अट नाही, कुठल्या कागदपत्रांची अट नाही, प्रत्येकाला पाच लाखापर्यंतचा इलाज आपण मोफत देतो आहोत. आणि पुन्हा आपलं हे सरकार आल्यानंतर माझ्याकडे काही लोक आले, म्हणाले साहेब आपण मोफत इलाज तर देतात, पण एक प्रश्न निर्माण झालाय. म्हटलं काय आहे? म्हणाले तुमच्याकडे तेराशे आजारांवर तुम्ही उपचार देता, पण अनेक महत्वाचे आजार असे आहेत की जे तुमच्या लिस्टमध्येच नाही आहेत, त्याचं मग ऑपरेशन करायचं तीन लाख रुपये लागतात, चार लाख रुपये लागतात, मग ते आम्ही कसं करायचं? मी म्हटलं हे तर आमच्या लक्षातच आलं नाही. मग मी देशभरातल्या सगळ्या योजनांमध्ये कुठले कुठले आजार आहे याची यादी मागवली, सगळ्या वेगवेगळ्या हॉस्पिटलशी चर्चा केली, वेगवेगळे लोक या क्षेत्रात काम करणारे यांच्याशी चर्चा केली आणि आता आपण निर्णय केला आणि मागच्या महिन्यात आपण निर्णय केला की आता तेराशे आजार नाही, चोवीसशे आजारांकरता आता पाच लाखापर्यंतचा इलाज हा आपण मोफत केलेला आहे. आणि मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की एवढंच नाही तर नऊ आजार असे आहेत की ज्याच्यामध्ये पाच लाखापेक्षा जास्त खर्च होतो, त्या आजारांमध्ये दहा लाख, बारा लाख, पस्तीस लाखापर्यंत हा सगळा इलाज आपण मोफत करणार आहोत आणि सामान्य माणसाला दिलासा देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे तुमच्या मेडिकल कॉलेजमध्ये इतक्या मल्टी स्पेशालिटी होणार आहे की तुम्हाला तर खाजगीमध्ये जाण्याची आवश्यकता पडणार नाही. अशा प्रकारची व्यवस्था ही आपण या हिंगणघाटमध्ये करणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.